आपण इथे बघू शकता पंढरपूर अ, आषाढी याची प्रशासनातर्फे जय्यत तयारी अ, चालू केली आहे. तुम्ही इकडे बघू शकता, इकडे दाखवा कॅमेरा. प्रशासनाने भरपूर तयारी केली आहे. मुरुम असेल, वारकऱ्यांची राहण्याची सोय असेल, छत मंडप असेल, अ, पिण्याची पाण्याची सोय असेल, अशा बऱ्याच अ, ज्या सुविधा आहेत यासाठी प्रशासन सज्ज होत आहे. आणि अ, नगर परिषद पंढरपूरतर्फे आपत्कालीन मदत व प्रतिसाद केंद्र इथं भक्तिसागर पाचलेकरमध्ये त्यांनी वारकऱ्यांसाठी उपलब्ध केलेलं आहे. ज्या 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 सुविधा प्रशासनाकडनं वारकऱ्या पोलीस प्रशासन सुरक्षा असेल किंवा म मदतनीस असेल, जे काय बाबा वारकरी ज्यांना दुखापत झाली ते मेडिकल असेल, या सर्व गोष्टीची प्रशासनाने चांगल्या पद्धतीने तयारी केली आहे. आता आपण काही भावी भक्तांना विचारूया अ, याची तयारी. काही काही भावी भक्त अगोदर आले आहेत, त्यांना विचारू की कशी तयारी वाटते तुम्हाला, कशी वाटते तुम्हाला तयारीची?
चांगली आहे तयारी, मस्त व्यवस्थित.
काय काय वाटलं इथं अजून?
चांगलं व्यवस्थित सगळं चौकोनी मान काम सगळं व्यवस्थित चालू आहे इथे.
अ, तुमच्या काय असं गैरसोयी वगैरे झाली का काही?
नाही नाही.
नाही.
नाही गैरसोय नाही.
तुम्हाला कसं वाटतंय मामा?
चांगलं वाटू राहिलं मग आता ही सोयच होऊ राहिली दिंड्याला.
हां, अजून अ, शौचालयाची वगैरे सोयी वगैरे इतर गोष्टी कशा आहेत?
चांगलं आहे सध्या, आहे चांगलं. मग आता मग उद्याचं काय सांगतो, मग चांगलं आहे आता सध्या.
चांगलं आहे.
हा.
प- पिण्याची पाण्याची सोय?
चा- आहे ना तिकडे, मग ते टाक्या गा गाड्या गिड्याची सोय पा पलीकडे.
पार्किंगची वगैरे सोय आहे. आता त्यांचं म्हणणं आहे की पार्किंगची सोय आहे, पिण्याची पाण्याची सोय आहे, शौचालयाची सोय आहे आणि काही ठिकाणी आपत्कालीन अ, केंद्र पण उभारले आहेत की बाबा कोण चुकलं काय झालं तरी अ, पोलिसामार्फत त्या गोष्टी कळवल्या जातात, अ, माईकवर पुकारल्या जातात. या बऱ्याच सुविधा अ, त्यासाठी शासन प्रशासन सज्ज झालेले आहे. धन्यवाद.